झूम कर ना.
बघा, भाऊजई निघाली शेताला आणि का
चल ना पुढे पुढे येतो तर थांब, हे करते काय
कर ना आणखी.
हरीण पळायला लागलेत.
थांब, मग इथं पडत नाही तोंडावर.
शेतात गेल्याबरोबर हरीण दिसायले, ते चालले समोरून पळत.
इकडे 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 घे, इकडे घे, इकडे पळायचं.
इकडल्या शेतातून पलीकडल्या शेतात हो का पळायला लागलेत हरीण. तर शेतात गेलं की प्राणी पक्षी सगळं काही बघायला भेटते. हो का आमचा शंभू गवत खायला सोडलाय, खातोय गवत. त्याची आई पण आहे बाजूला इकडं. आणि पावसाळ्यामध्ये काय शेतात वातावरण मस्त असतंय, चांगलं वाटतंय, छान दिसायले हिरवं हिरवं. तो का त्याची आई गवत खायली. शंभूचं काय मन लागना गवत खाण्यात, करतंय आता मस्ती. गवत खाऊन झालं, पोट भरलं की शंभूची मस्ती चालू होती. छान वाटतंय बरं का शेतात गेल्या. तर चला मी पण जाईन, पण आता मी काय गावाकडे गेल्यावर शेतात जाईन, गावाकडं जाईल दीपावलीला. मग आलं आईकडं दूध प्यायला. तर आता बघा पुढं दिसणार आहे तुम्हाला साप, तर ते लक्ष देऊन बघा, साप खूप छोटा आहे. आणि शेतामध्ये काय साप हे ते निघतच असते, गवत झालेलं असते म्हणून. आणि शेतातच राहणार साप, ते कुठं राहणार दुसरीकडं, तर निघणारच. तर आता दिसतंय बघा साप. एकाच व्हिडिओमध्ये सगळं काय बघायला भेटते. का चाललाय साप, लय फास्ट गेलाय बरं का.
इथं
व्हिडिओ डबल बघा, खूप छोटा बारीक आहे, असा फास्ट पळत सुटलाय, गेलाय हो का इकडल्या समोरच्या गवतात.
गेलं.
तर एवढं गवत झालंय शेतामध्ये, अलीकडचं काढणं झाले, पलीकडचं बाकी आहे. हो का आमच्या विनूला सापडलं चिमणीचं पिल्लू छोटंसं, त्याची घाई आहे हातात द्या म्हणून. हे माझे मामाश्री,
होत रे.
तर दिलं त्याला थोडा हातात आणि ठेवून देतात आता बाजूला नेऊन.
किती आडाले, किती आडाले.
लेकरं कसं काय मारतात हे करतात म्हणून. हो काही मोर, मोर बी मस्त आवाज द्यायलाय, पण एकाच व्हिडिओमध्ये बघा किती प्राणी पक्षी सगळंच काय बघायला भेटते. भेटते म्हणजे काय सगळे शेतातच असते ते. तर वातावरण छान आहे, खूप मस्त वाटते शेतात. हो का लगेचच भेटलाय ससा, सश्याचं पिल्लू. तर ह्या गवत काढत होत्या त्यावेळेस हे भेटलंय पिल्लू, भाऊजाईने घेतलंय मांडीवर त्याला.
एकदम त्याचे डोळेच दिसले मला टचकन.
तर पिल्लू असल्यामुळे ते काही पळून गेलं नाही, नाहीतर शेतातले ससे काय चपळ असतात, लवकर पळून जातात.
अगं लढ घे की इथं. पळण ग मग. कधी भ्याले माहिती कोण
पण ते सापडलं म्हणजे काय, ह्यानं डोळेच उघडले नाही, खूप छोटं पिल्लू आहे म्हणून सापडलं.
नाक कशा करायला फुसफुस करायला. जाऊ दे बघा कसं.
तर ह्या बसल्यात घेऊन त्याला मांडीवर. तर बघा असेच व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये किती प्राणी काय काय बघायला भेटलं ते तुम्ही सांगा कमेंट करून. शेतात गेलं की सगळंच काय बघायला भेटलं.
ते त्यांकडे जायचं होते.